नमस्कार, मी सर्जेराव गायकवाड. शिवरत्न न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते गंजेवाडी या अतिशय खराब झालेल्या रस्त्याच्या कामाला सुरुवात. शिवरत्न न्यूजच्या सततच्या पाठपुराव्याला अखेर यश. तुळजापूर तालुक्यातील तामलवाडी ते गंजेवाडी हा रस्ता दोन टप्प्यामध्ये जवळपास 30 ते 35 लाख रुपये खर्च करून तयार करण्यात आला होता. हा रस्ता गुढीपाडव्याला तयार केला, पण तो दिवाळी पाडव्यापर्यंतही टिकला नाही. अतिशय निकृष्ट दर्जाचे काम करून गुत्तेदार मात्र गायब झाले. रस्त्यावर पडलेल्या फुटभर खड्ड्यामधून नागरिकांना ये जा करावी लागत होती. विद्यार्थ्यांना याचा त्रास होत होता. शिवरत्न न्यूजने या निकृष्ट दर्जाच्या कामाबद्दल बातमी प्रसिद्ध केली व सतत पाठपुरावा केला. त्यासाठी गंजेवाडीकर ग्रामस्थ, तामलवाडी येथील शेतकरी इम्रान बेगडे, मारुती पाटील, कयूम बेगडे यांनी वारंवार आवाज उठवला. तसेच सामाजिक कार्यकर्ते शिवाजी सावंत, सतीश माळी यांनी या खराब रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न केले. या सर्वांच्या प्रयत्नामुळे अखेर प्रशासन जागे झाले आणि संबंधित अधिकारी यांनी येऊन या रस्त्याची पाहणी केली व खराब झालेला रस्ता उकरून खडी टाकण्याचे काम सध्या चालू असल्याचे दिसून येत आहे. गंजेवाडीकर ग्रामस्थ, तामलवाडी येथील शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते यांचे प्रयत्न व शिवरत्न न्यूजचा दणका यामुळे रस्ता दुरुस्तीच्या कामाला सुरुवात झाल्याने नागरिकांमधून समाधान व्यक्त होत आहे. शिवरत्न न्यूज, तामलवाडी, गंजेवाडी.